पोहोचलो हे गाणगापूरमध्ये. आता श्री दत्त महाराजांच्या दर्शनासाठी चाललोय. हे बघा प्रवेशद्वार इथं खूपच भारी असं भव्य दिव्य असं इथं केंद्र स्थापन झालंय. आता गाणगापूरसाठी तुळजापुरात एंट्री झाली. आता आम्ही चाललो. गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. कसे आहेत तुम्ही? मजेत ना? आज आम्ही आहोत अक्कलकोटमध्ये मुक्कामी. आम्ही इथे एक रूम घेतली होती रात्री. मी तुम्हाला सांगितलं होतं की मी रूम रूम शोधतोय. आम्हाला फायनली रूम भेटला होता. तर चला बघा, मी तुम्हाला दाखवतो आमचा रूम कसा होता तो. हे बघा, टू बेड होते आणि मस्त मोठा रूम होता. संडास बाथरूम अटॅच होती आणि दोघं साईडला मस्त गॅलरी पण होती. बघा दाखवतो, दोन मिनिट थांबा. बघू शकता तुम्ही, एक भारी स्पेस अशी गॅलरी होती. ह्या साईडला संडास बाथरूम आणि खूप भारी वाटलं रात्री इथं. आणि ए सी पण रूमला असल्यामुळे रात्री झोपताना कुठल्याही प्रकारचा असा त्रास झाला नाही. आणि रूम पण त्यांनी वेल दिला होता. आमच्या राजची पण तयारी झाली. आता आम्ही जातोय आता खाली. चार्जर विजर घेतलं का माझं? तिथे काही आहे का बघून घे. बघा स्पेस पण चांगला होता. आणि इथंच मी बाहेर ते बघा जे ओम साई दिसत असतील तुम्हाला, मंदिर होतं इथं मस्त. तर चला आम्ही आता इथून निघतोय आता स्वामींच्या दर्शनाला. तर चला भेटू आता मंदिरामध्ये. तोपर्यंत बघत राहा आमचा ब्लॉग, कंटिन्यू करत राहा. आवडल्यास मला लाईक करा. मी आणि राज आता बॅग घेऊन निघालोय. राज बोलतो मी मोठी बॅग घेतो, म्हटलं घे, कारण की रात्री मी आणली होती, आता त्याची बारी. हां, हे बघा, ह्या बिल्डिंगमध्ये मी राहिलो होतो रात्री. खूप मस्त वाटलं. एरिया पण खूप चांगला आहे. मंदिर पण आहे इथं मस्त. भरपूर लोक इकडे राहायला येतात. आणि मी गाडी पण इथंच पार्क केली होती जवळ. आलोय आता स्वामींच्या दर्शनासाठी. सगळे बसलेत बघा गाडीत. आता चाललोय मी अक्कलकोट मंदिरामध्ये. ओमची पण ओम रेडी झाला एकदम क्लिअरमध्ये. प्रमाण पार्किंगच्या ठिकाणी लावली बघा. आता गाडी एकदम मागे. आता चाललोय स्वामींच्या दर्शनाला. इथं भरपूर मोठी अशी पार्किंग आहे, बघू शकता तुम्ही. तर चला मंदिरात जातो आणि दर्शन घेतो. ती गर्दी आहे आज अक्कलकोटमध्ये. आम्ही चाललोय आता मंदिरामध्ये बघा स्वामींच्या दर्शनासाठी.
व्हिडिओ चालू आहे ना सोबत. झालंय मस्त स्वामींचं दर्शन. आता चाललोय मी बाहेर. मला घ्यायचं आहे तिथीसाठी फोटो, तो बघतो मी आता. मी घेतले आता आंबे इथं खायला, पिकलेले आंबे, तोतापुरी आंबा आहे हा बघा. घेतले मसाला डोसा खायला मस्त. साईचा पण झालाय, राजचा पण झालाय आणि माझा पण नाश्ता करून झालाय, आई वडिलांचा पण झालाय. ते गेलेत आता गाडीकडे, आम्ही थांबलो इथं. तर चला आम्ही निघतो आता गाणगापूर ना, गाणगापूर जायचं आहे मला. चला मग. हो मी बघा
गायचं दूध काढतोय.
गाईचं दूध काढतो इथं.
चला आता.
आम्ही निघालोय आता गाणगापूरसाठी. आम्ही रस्त्याने आम्हाला बघा फेपस्या भेटल्यात सगळ्यांना खायला. दहा रुपयाला एक फेपसी दिली त्यांनी. बघा केवढी मोठी फेपसी आहे,
दाखव, माहिती दाखव, नुसते दाखवते ना रे बाई.
सगळेजण खात आहेत बघा पेप्सी. मला नाही पेप्सी तरी मला आवडते, नाही दिली तरी.
कॅडबरी कॅडबरी मिक्स आहे.
कॅडबरी पण मिक्स आहे म्हणतात बाबा त्याच्यामध्ये. पोहोचलो हे गाणगापूरमध्ये. आता श्री दत्त महाराजांच्या दर्शनासाठी चाललोय. हे बघा प्रवेशद्वार इथं
Going up, too lit. We lit.
गर्दी बघा, ती मोठी ट्रॉफिक इथं की विचारू नका, कारण की गाडी लावायला सुद्धा जागा सापडत नव्हती. इथं लावली आता आम्ही गाडी, आम्ही चाललो आहे आता. खूप म्हणजे वातावरण पण खूप गरम झालं आहे, तापलं आहे वरतून. आणि आता ओम, साई, मी, तेजू, आई, आप्पा पण निघालेत पुढे. आम्ही चाललो आहे आता दर्शनासाठी.
सगळ्या गाड्या तापल्यात
ते मंदिर दिसत असेल तुम्हाला समोर.
पप्पा.
तर चला आणि पुढे जाणार, चला मग. आता गाणगापूरमध्ये संगमावरती सगळे बघा आंघोळीसाठी चाललोय आता पुढे. तेजू पण आहे, अंग तेजूला पण आंघोळ करायची आहे, तेजूला पण आंघोळ करायची इथं, सगळ्यांनाच करायची आहे. राजला पण करायची आहे. ओमा तू स्नान करणार आहे का? ओमला पण करायची आमच्या. चला मग आम्ही चाललो आहे आता संगमावरती. ते गंगेवर झाले स्नान, म्हणजे इथं भीमा नदीचं संगम आहे. इथं आम्ही सगळ्यांनी स्नान केलेत. आता आम्ही चाललोय औदुंबर वृक्षाचं दर्शन घेण्यासाठी. तर चला मी दाखवतो तुम्हाला औदुंबर वृक्षमध्ये कसं आहे ते. नाही आहे नाही औदुंबर वृक्ष इथून
लावून पाच अकरा प्रदक्षिणा मारायचा.
किती की आहे?
पन्नास बोल किती
किती वात आहे माझ्या?
साडेसातशे.
साडेसातशे वात आहे. नाही हो,
कितने वाता है ये?
एक सौ आठ का देता.
एक सौ आठ का ना मग
हा, बरं आहे. जेवढ्याच आहे तेवढ्या.
द्या पैसा.
नाही ना.
चला मध्ये आम्ही चाललो आता औदुंबराचं दर्शन घेण्यासाठी.
गाडी की पेटी, गाडी की पेटी, गाडी की पेटी.
औदुंबर वृक्ष आहे इथं. आई आणि तेजू बघा इथं घेतलेल्या वाता लावतायत. इथं लाव, इथे दादा बाहेर.
काय काय राज, ए राज, तू वातांना
हा
त्याला म्हणा पाय पड म्हणा, कुठे गेला?
पाया पडणार.
राज इथे पाय पड ये.
ये रे बेटा.
चरित्र पारायण वाचतात बघा इथं सगळे भाविक भक्त.
इथं औदुंबराचं दर्शन खूप व्यवस्थितरित्या झालंय. आता आम्ही निघतो इथून. आप्पा आमचे कुठे, आप्पा कुठे आपले? चला तर आम्ही निघतो आता. आम्हाला जायचं आता तुळजापूर. तर आता किती वाजतील? आता वाजले पावणे दोन. अजूनपर्यंत आम्ही काय काय खाल्लं पण नाही. सकाळचा नाश्ता केला आहे. आज आमचा तुळजापूरचा काम राहील. उद्या मी तुळजापूरला दर्शन घेऊ. चला मग भेटू पुन्हा. बघा बजरंग बली किती मोठे आहेत. मध्ये श्री स्वामी समर्थ दिंडोरी केंद्र घेण्यासाठी आम्ही चाललो आहे. आता इथं सेवेकरी निवास आहे, बघ दाखवतो तुम्हाला. बघा खूप मोठा सेवेकरी निवास बांधला इथं. चला मी सगळे चाललोय. आई समोर, तेजू आहे, ओम आहे. चल ना पटापटा. तुमचा ओम लय थकलाय आज. थकलाय बेटा तू? काहीतरी खात, काय खातोय? हम्म चला.
आणि
ते सुंदर असं स्वामी समर्थ केंद्र आहे इथं. मी सगळे आता दर्शनासाठी बसलोय. खूप मोठं असं स्वामी समर्थांचं केंद्र आहे इथं बघा. मस्त असं इथं स्वामींचं दर्शन झालं आमचं. आम्ही म्हणजे मला अजूनपर्यंत माहीत नव्हतं की गांग गाणगापूरमध्ये स्वामी समर्थांचं एवढं सुंदर मंदिर आहे. चला, मला फर्स्ट टाईम माहीत पडलं इथं की गाणगापूरमध्ये स्वामी समर्थांचं मंदिर आहे आणि ते फर्स्ट टाईम मी इथं आलो आहे. मी गाणगापूरला भरपूर वेळा आलो, परंतु फर्स्ट टाईम इथं स्वामींच्या मंदिरात आलो आहे. बघा तुम्ही पण किती सुंदर अशी मूर्ती इथं स्वामींची स्थापन केलेली आहे. तुम्हाला व्हिडिओमध्ये मी दाखवतो, बघत राहा. चला तर मग आता मला जायचं आहे आता भोजनालयाकडे. तर चला मी निघतो आता. मला महाप्रसाद पण भेटला इथं, एकदम भारी असा महाप्रसाद होता आणि खरोखर खूपच म्हणजे खूपच भारी असं भव्य दिव्य असं इथं केंद्र स्थापन झालं आहे. मी फर्स्ट टाइम आलोय, मगाशीच म्हणलो मी. बघा किती सुंदर असं स्वामींचं केंद्र आहे. आवारात एकदम झाडं लावली आहेत मस्त. बघा. चला मग मित्रांनो, आता आम्ही निघतो तुळजापूरला. भेटू पुन्हा. तुळजापूर बघा पासष्ट किलोमीटर दाखवत आहे. तर चला मी तुम तुम्हाला तुळजापूरला भेटू. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा.
तुळजापूरच्या दर्शनाला आता बघा पूर्ण ब्लॉग. मी ना एक बॉल घेतला.
गाणगापूर मध्ये काय घेतलं तू?
हा. बॉल.
हा बॉल तर आईने घेऊन दिला ना तुला. अजून काय घ्यायचं होतं?
मग मी तिथून तिथून
हा
इथून गेला.
तुमची तुळजापुरात एंट्री झाली. आता आम्ही चाललोय मंदिराकडे. आम्ही घेतलाय आता रूम. आई बसली, आप्पा पण बसले. बघा राज पण आहे, साई पण आहे आणि तेजू आणि ओंबडी जरा मध्ये गेले बाथरूमला. आता सगळेजण खाली गेलेत. आता मी पण चाललो आहे खाली. आम्ही आता दर्शन घेणार देवी मातेचं. जर तिथं मोबाईल अलाव असेल तर मी मोबाईलने व्हिडिओ काढणार, तो तुम्हाला दाखवणार. तर चला मग भेटू दर्शन झाल्यानंतर. फ्लोअरला रूम आहे, पण खूप छान आहे रूम. आम्ही तुम्हाला रूम नंतर दाखवतो. आम्ही मस्त रूम भेटला आहे. ओमकार भक्त निवास म्हणून आहे. जर रूम भेटला आहे मला, मस्त रूम आहे. तर चला सगळे सगळे आता दर्शनासाठी. आई रेडी, आप्पा रेडी आहेत, ओम साई पण रेडी आहेत. चला मग दर्शन घेऊ आता. आम्ही चाललो आता मंदिराकडे. बघा एवढी काही गर्दी नाही आहे, पण आता खाली किती गर्दी असेल सांगता येत नाही. दर्शनासाठी त्या तिथल्या माणसाला विचारलं तर गर्दी कमी सांगितली. तर चला मग जातो आता मंदिरात. मी आणि माझी आईच असते, कारण की माझ्या आईला थकून जाते, चढ पायऱ्या होत्या ना जास्त, त्यामुळे थोडा थकवा येतो. ते एवढ्या लाईन लागल्यात बघा, म्हणजे एवढी गर्दी नाही आहे. लवकरात लवकर दर्शन होऊन जाईल. तुळजापूरच्या शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? आज आमचं अक्कलकोट, गाणगापूर आणि आता आमचं संध्याकाळी झालंय तुळजापूरचं दर्शन. तर चला मित्रांनो, तुम्हाला जर आमचा ब्लॉग आवडत असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
काही.
तर चला पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय. राजने पहिले चार ते पाच प्लेट खाल्ल्यात, साईने पण खाल्ल्यात आणि आणखी इडली मेंदूवडा आणायचं ऑर्डर दिली आहे.